Start. आज जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचा फॉर्म भरण्याचा शेवटच्या दिवस आज भारतीय जनता पार्टीने सक्षम असे दहा जिल्हा परिषद सदस्य आणि वीस पंचायत समिती सदस्य या ठिकाणी घोषित केले मी सर्वप्रथम या जिल्ह्याच्या पालकमंत्री आमदार मेघनाजीदी साखरे बोर्डीकर या जिल्ह्याचे मार्गदर्शक आणि नेते माननीय माजी आमदार रामदत्ताजी बोर्डीकर मार्केट कमिटीचे सभापती गंगाधर गंगाधररावजी बोर्डीकर आणि त्यांचा पूर्ण परिवार तालुकाध्यक्ष गोविंदरावजी तिथे या सर्वांचे मनापासून आभार मानतो जिल्हाध्यक्ष सुरेशजी बोडे यांचाही मनापासून आभार मानतो त्यांनी जिल्हा परिषद चारठाणा गटातून मला भारतीय जनता पार्टीचं निनामताई नानासाहेब राऊत यांना घोषित केलेलं आहे पंचायत समिती चारठाणा गणातून तहसील जाफरमिया देशमुख आणि पंचायत समिती जाम बुद्रुक गटातून मंगलताई प्रकाश मस्के यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली हे दोन्ही पंचायत समितीचे उमेदवार अतिशय सक्षम आहेत सर्वसामान्य लोकांची सेवा करणे आणि पक्षाचे ध्येय धोरण राबवणे आणि गेल्या अनेक वर्षापासून त्या चारणा गटातून चौथी वेळे जिल्हा परिषद निवडणुकीची चार वेळा मी निवडून आलो पाचवी वेळे मला निवडणुकीची संधी दिली त्याबद्दल मी सर्व नेत्यांचे मनापासून आभार मानतो देशासह महाराष्ट्रात देवाभाऊ आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी अमित भाई शहा आणि आपल्या पालकमंत्री यांनी खऱ्या अर्थानं संबंध जिल्हा हा भारतीय जनता पार्टीमुळे केला आमचं सर्वांचं लक्ष एकच असं की या तालुक्याचा सभापती भारतीय जनता पार्टीचा असावा सेलू तालुक्याचा सभापती भारतीय जनता पार्टीचा व्हावा आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार या परभणी जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेवर झेंडा फटकल्याशिवाय राहणार नाही कारण अतिशय चांगलं काम गेल्या एक वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी ठिकाणी चालू आहे अतिशय उमेदवारी दिली नक्कीच ही चळवळ दोन हजार एकोणतीसपर्यंत अशीच वाढलेली दिसत पुन्हा एकदा आम्हाला दिलेली संधी मनापासून त्या संधीचा निश्चित होणा करून सर्वसामान्यांचं काम आणि गटाचा आणि जनाचा विकास हे आमचं लक्ष असेल सर्वसामान्य मालबाग जनतेकडे जाऊन आम्ही आमची हे धोरणं त्यांच्यापर्यंत मानू आमच्या काही भविष्यात काही झालेल्या चुका असतील त्या चुकाची दुरुस्ती करू आणि भविष्यात ते चूक होता सर्वसामान्य माणसाचं मन कसं घेत आहे असं जे तिन्ही उमेदवार काम करतील मी पुन्हा एकदा या जिल्ह्याचे नेते आणि जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष तालुका अध्यक्ष आणि पालकमंत्री यांच्या मनापासून आभार मानतो आणि आजपासून खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेमध्ये न्याय मागण्यासाठी आणि त्या खुर्चीवर त्या दोघांना आणि घेण्यात येणार असा ते निश्चितच आमचे सर्व कार्यकर्ते नागपतीनिश्चित काम करते गेल्या अनेक वर्षापासून मी कार्यकर्ते आमच्या सोबत आहे मी माझी कमाई जर काय असेल ती कार्यकर्तेच माझी कमाई आहे गेल्या अनेक वर्षापासून मी जनसंचय नाही केला परंतु कार्यकर्ता जर संचय मात्र केला तो अबैधी किल्ला अजूनही कायम आहे एकाच गटातून निवडणूक लढवणारी लालासाहेब हे एकमेव मानसी उमेदवार आहेत बाकीचे प्रत्येकाला प्रत्येक गट आणि गण बदलतात मात्र मी गट आणि गण यामुळे बदलला नाही तरी अर्थानं ग्राउंड लेवलला माझं काम नाही तर तीन चार वर्ष जरी काही अंतर पडलं असेल तर त्याची भर मात्र येणाऱ्या पाच वर्षात निश्चित केली जाईल मी पत्रकारांनाही मनापासून आभार व्यक्त करतो त्यांना धन्यवाद देतो की वेळोवेळी तुम्हीसुद्धा आमच्या ज्या काही राष्ट्र न्याय अन्यायाच्या बाजू असतील आपण पत्रकारितेच्या माध्यमातून यूट्यूबच्या माध्यमातून जनतेसमोर मांडतात त्यामुळं तुम्हालाही धन्यवाद आणि अर्थानं तुमचाही आम्हाला निवडून आणण्यात महत्त्वाचा वाटतं असतो यानिमित्तानं कार्यकर्त्यासाठी तुम्हाला विनंती करेल जे जे काही आमचं चांगलं आहे ते आपण प्रयत्न करा पुन्हा एकदा धन्यवाद जय हिंद जय महाराज